निवडणूक आहे, काय नेमकं सांगायला आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय, कसं पाहता?
आमच्या या पिंपळनेर नगर परिषदेमध्ये गेल्या 102 वर्ष ही ग्रामपंचायत होती आणि पहिल्यांदाच ही नगर परिषद आम्ही 2023 मध्ये केलेली आहे. ऐतिहासिक अशी ही नगर परिषद करण्यात आमचा सगळ्यांचा या ठिकाणी प्रयत्न होता आणि सर्वांनी त्यात आम्ही नगर परिषद केली. आणि ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी आजची ही पहिल्यांदाच ही निवडणूक नगर परिषदेची होते आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या आम्ही तयारीत होतो. महायुतीत आम्ही लढण्याची आमची पूर्ण तयारी होती, परंतु स्थानिक आमच्या या गावातील काही कार्यकर्त्यांची इच्छा नव्हती म्हणून ते आमच्या युतीत महायुतीत आले नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी आमच्या 20 वार्डांमध्ये आम्ही 20ही नगरसेवकासाठी आम्ही उमेदवारी अर्ज आज भरत आहोत आणि नगर अध्यक्षांचा देखील आम्ही आपला उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी सर्व गावाच्या जनतेच्या सोबत आज आम्ही या ठिकाणी नगरसेवकांचा आणि नगराध्यक्षाचा मोठी रॅली करून या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज भरत आहोत. आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या ठिकाणी 10 वार्डांमध्ये 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष सर्वच्या सर्व जागा आमच्या शिवसेनेच्या येतील असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. कारण या ठिकाणी पहिल्यांदाच नगर परिषद झालेली असताना या ठिकाणी आम्हाला आमच्या नेत्यांकडून आणि संबंधित विभागाकडून आम्हाला या ठिकाणी विकास कामासाठी भरपूर असा या ठिकाणी आम्हाला संधी मिळालेली होती आणि या गावात आम्ही भरपूर अशी विकास कामं करून दाखवलेली आहेत. जनतेचा विकासावर विश्वास आहे आणि कामावर विश्वास आहे, प्रगतीवर विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी सारी जनता ही आमच्या विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्याशी पूर्णपणे शिवसेनेच्या पाठीशी उभी आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला खात्रीने आम्ही सांगतो, नगर अध्यक्ष आमचा शिवसेनेचा असेल आणि 20ही वार्डांमध्ये सगळे नगरसेवक हे आमचे शिवसेनेचेच राहतील.